विचारू?
Roll roll.
Okay ना? सर, कल्याण येथील नांदिवली परिसरामध्ये जी धक्कादायक बातमी अशी आहे की एका मुलीला पोटात लात मारून ज्या पद्धतीनं मारहाण केलेली आहे, या संदर्भात सरकार काय कारवाई करणं अपेक्षित आहे?
नाही, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची मी स्वतः चर्चा केलेली आहे. घटना अतिशय गंभीर आहे. एका महिलेला अशा पद्धतीचे मारहाण करणं अतिशय योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे व्हायलन्स हे खपवून घेतलं जाणार नाही. त्या व्यक्तीवरती योग्य ती नक्कीच कडक कारवाई ही केली जाईल.
सर, काही तो मुलगा मिळून आलेला आहे का? त्याचा शोध सध्या सुरू आहे का?
सध्या त्याचा शोध चालू आहे. मागील म्हणजे काल संध्याकाळची ही घटना आहे. जवळपास 9च्या दरम्यान आपण त्याच्यावरती FIR दाखल केला आहे. पण लवकरच तो सापडेल. तो कुठे काय पळून जाऊ शकणार नाही. माहिती अशी आहे की तो लोकलच आहे, तो काय कुठला बाहेर आलेला नाही. परंतु लवकर त्याला शोधलं जाईल आणि त्याच्यावरती कारवाई ही नक्कीच केली जाईल. त्याला अटक देखील केली जाईल.
वाद नेमका काय होता, काही कळलंय का?
मला वाटतं डिस्पेन्सरीमध्ये त्यांचा काहीतरी वाद झालेला आहे. पण विषय काही असो, वाद कुठलाही असो, अशा पद्धतीने मारहाण करणं हे नक्कीच हे सहन केलं जाणार नाही.
दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांच्या 55व्या वर्षानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत, 55व्या वाढदिवसानिमित्त.
नाही, वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यामध्ये काही गैर नाही. मला वाटतं आपण एकामेकांना शुभेच्छा नेहमीच देत असतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठल्याही राजकारणाच्या दृष्टीने बघणं चुकीचं आहे. एका महाराष्ट्राच्या एका नेत्याने दुसऱ्या नेत्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काही गैर नाही.
हुशार प्रामाणिक राजकारणी म्हणून ते देवेंद्रजींकडे पाहत आहेत आणि आपल्या वडिलांचा वारसा समर्थपणे मेहनतीने चालवत आहेत, अशा देखील शुभेच्छा आहेत आणि राष्ट्रीय पातळीवरती लवकरच स्थान मिळावं असं देखील ते म्हटलेले आहेत त्यांच्या कॉफी
बघा, आता ते वडिलांचा वारसा चालवत आहेत, त्यानंतर प्रामाणिकता असे जे शब्द वापरलेले आहेत. वडिलांचा वारसा जर का उद्धवजीने सांभाळला असता तर ही त्यांच्यावरती वेळ आली नसती. मला वाटतं ह्या शुभेच्छा ट्विटरवरून देण्यापेक्षा प्रत्यक्षात त्यांना देता आल्या असत्या.
Thank you.
धन्यवाद.